नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण मस्तपैकी चवळीच्या पानांची भाजी बनवतोय. तर इथे बघा चवळीची पानं आपण अशी घेतली आहेत, पण झाला काय प्रॉब्लेम माहिती आहे, माझ्या मुलाने आईस करण्यासाठी फ्रीज एवढा वाढवला की मी ही फ्रीजमध्ये भाजी ठेवलेली, तर अगदी ह्याच्या पानांनासुद्धा आईस पकडलेला. मग त्यातल्या त्यात चांगली जेवढी पानं होती तेवढी घेतली, बाकीच्या पानांनी बर्फ एकदम असं पाणी ॲब्झॉर्ब केलं. तर इथे बघा मी साफ करून घेते कोवळी कोवळी पानं काढून, आणि कोवळे कोवळेच देठ घेतलेत भाजीचे. थोडेसे देठ कुठेतरी असले ना तर चवीला ते छान लागतात, म्हणून मी थोडेसेच देठ घेतलेत त्याच्यामध्ये, पण कोवळे घेतले आहेत. आता इथे आपण स्वच्छ अशी भाजी धुवून घेऊया 2-3 पाण्याने. तशी ही गावची भाजी आहे त्याच्यामुळे एवढी काही फार धूळ नसते. तर इथे बघा आपण 2-3 वेळा धुवून घेतली आणि आता आपण कट करतोय. तर तुम्ही सुरीने सुद्धा कट करू शकता. आम्हाला विळीवर जरा बारीक होते भाजी म्हणून आम्ही विळी वापरतो इथे, आणि विळीवरच कट करतो भाजी, आणि पटापट होते, आमचा हात बसलाय त्या विळीवर. सुरीने कट करायला गेलं तर पहिलं त्याला थोडं कट करून घ्यावं लागतं, पुन्हा अजून बारीक करावं लागतं, तर हे वन टाईम होऊन जातं. तर आता बघा फोडणीमध्ये आपण तेल टाकलं आहे, कांदा टाकला आहे आणि ओली मिरची टाकतोय. आणि फोडणी आपण छान अशी आधी पहिली परतून घेऊया. आता आमच्याकडे काही लसूण वापरत नाही याच्यामध्ये, तर तुमच्याकडे वापरत असतील तर तुम्ही लसूण टाकू शकता फोडणीमध्ये. तर आमच्या कोकणात जशी भाजी बनते तशी मी दाखवते तुम्हाला. तर असं कांदा छान परतून घेऊया आपण. आता आपण कट केलेली जी चवळीची पानं आहेत तर ती टाकूया. तर इथे बघा काही वेळेस काय होतं माहिती आहे, आमच्या कोकणात वालीची पानं असतात, वाल जी तयार करतो ना त्याची कोवळी कोवळी पानं काढली तरी त्याचीसुद्धा भाजी छान लागते. पण ही चवळीचीच आहे, कारण चवळीला थोडा वेगळा वास येतो आणि हा वास पूर्ण घरात दरवळतो. वरून आपण बघा थोडीशी चण्याची डाळ टाकली आहे. चण्याची डाळ टाकली की एकदम अप्रतिम भाजी बनते. तर थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ टाकूया आपण ह्याच्यामध्ये आणि छान अशी फोडणीत परतून भाजी घेऊया. याच्यावर तुम्ही ताट ठेवून ताटावर पाणी ठेवलात तरी चालेल, कारण ही कोवळीच भाजी आहे, शिजेल. पण काय काय वेळेस काय होतं, चवळीची पानं पटकन शिजत नाहीत, त्याच्यामुळे थोडंसं गरम पाणी आपल्याला टाकावं लागतं. तर इथे बघा मी सांगितल्याप्रमाणे चवीपुरतं मीठ आणि हळद टाकून घेतली आहे आणि छान भाजी अशी परतून घेतली आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि 1-2 वेळा मी झाकण ठेवून खोललं आहे हां ह्या भाजीला. तुम्ही माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे हळद टाकून पण आपली झाली आहे.
आणि झाकण ठेवून 2-3 वेळा मी खोलली आहे, कारण तुम्हाला माहिती आहे पालेभाजीला ढवळून बघावं लागतं शिजली की नाही ती, नाहीतर मग कसं पाणी नसतं याच्यात, त्याच्यामुळे तळाला लागण्याची शक्यता असते. नाही कारण नाहीतर तुम्हाला असं वाटेल की झाकण ठेवलं, काढलं आणि लगेचच यांनी खोबरं टाकलं, असं व्हायला नको ना, म्हणून सांगते मी. तर 2-3 वेळा मी असं झाकण ठेवलं, काढलं, चेक केलं डाळ वगैरे शिजली की नाही ती, कारण चण्याची डाळ आहे, थोडा वेळ लागतो ना शिजायला आणि पानं पण शिजायला वेळ लागतो. तर इथे डाळ आणि पानं छान अशी शिजली आहेत, हे बघा. तर आता मी वरून खोबरं टाकते. कोकण आलं की खोबरं आलं, आणि ताजं जर खोबरेल तेल असेल तुमच्या घरी तर ते टाकलं साईडने थोडंसं एक चमचाभर, तरीसुद्धा अजून ह्याची चव अप्रतिम बनणार आहे. तर अशी तुम्ही चवळीच्या पानांची भाजी तयार करा, खा आणि जाता जाता माझ्या चॅनेलला एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.